नमस्कार मित्रांनो, मोटर टॉक मराठीमध्ये मी ऋषिकेश तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे अशी माहिती की तुमच्या गाडीचं इंजिन सीज होण्यापासून वाचू शकतं. ते तुम्ही जर त्या गोष्टी जर नाकारल्या तर त्या गोष्टी जर तुम्ही केल्या नाहीत तर नक्की तुमच्या इंजिनवरती फरक पडणार आहे आणि तुमचं जे मायलेज आहे किंवा तुमच्या गाडीचा जो परफॉर्मन्स आहे तो नक्कीच तुमचा चांगला होऊ शकतो. फक्त ह्या गोष्टी तुम्ही पावसाळ्या दिवसात करू नये असं माझं म्हणणं आहे. आता ह्या गोष्टी कोणत्या आहेत त्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. माझं नाव ऋषिकेश, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये अशी गोष्ट पाहणार आहे की तुमच्या गाडीचं जे मायलेज आहे किंवा तुमच्या गाडीचा जो परफॉर्मन्स आहे बाईकचा, मी आता इथं कारचं नाही सांगत आहे, तर इथं आपण बाईकबद्दल बोलणार आहे. तर या तुमच्या बाईकचा जो परफॉर्मन्स आहे किंवा जे मायलेज आहे हे नक्कीच कमी होऊ शकतं जर तुम्ही एक गोष्ट केली. पावसाळ्याच्या दिवसात प्रत्येक लोक काय करतात की ही जी बाईक आहे ह्या बाईकच्या पुढे जे leg guard दिलं आहे, जे आपण बंपर बोलतो, युज्युअली आपण ह्या गोष्टीला बंपर बोलतो, तर ह्या बंपरच्या पुढे बरेच लोक एक पुठ्ठा लावतात जेणेकरून पायावरती चिखल वगैरे उडतो. हा पुठ्ठा आपण इथं लावून घेतो. तर या पुठ्ठ्याचं नुकसान किती होतं तुमच्या इंजिनला, तर ह्याबद्दल आपण बोलणार आहे. मित्रांनो, तुमचं जे गाडीचं इंजिन आहे, इंजिनची बनावट आहे, हे तुमचं एअर कूल इंजिन आहे, म्हणजे हे हवेनं थंड होणारं इंजिन आहे. हे व्हर्टिकल देखील असतं आणि हॉरिझॉन्टल देखील इंजिन असतं. प्रत्येक गाड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची इंजिन येतात. आता ह्या इंजिनमध्ये हे बघितलं तर हे उभं इंजिन आहे. आता इथं ह्या इंजिनला थंड होण्यासाठी इथं ब्लॉक दिलेला आहे आणि ब्लॉकला इथं आपण पाहू शकता जे खाचा आहेत, जागा आहे, जे एअर पास होण्यासाठी दिलेलं आहे. म्हणजे हे थोडक्यात काय एअर कूल इंजिन आहे, याला कोणत्याही प्रकारचा radiator नाही आहे किंवा वॉटर कूल इंजिन नाही आहे. तर ह्या एअर कूल इंजिनसाठी थंड होण्यासाठी आपल्याला हवा लागणार आहे. मग आपण जर ती हवा पुठ्ठा लावून जर ब्लॉक करत असेल किंवा आपण म्हणतो की नाही आपण इथं छोटासा चौकोन करू, थोडीशी हवा लागेल, तर ही खूप चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. तुमच्या जर इंजिनला जर थंड होण्यासाठी जर हवाच भेटली नाही, कितीही pavsala असो, कितीही थंडावा असो, पाण्यामध्ये जर गाडी असेल तरी पण त्या गोष्टींचा काही उपयोग होणार नाही. तुमच्या गाडीला जर थंड होण्यासाठी हवाच भेटत नसेल तर त्या गाडीच्या इंजिनला सीज होण्यासाठी तुम्ही नक्कीच एक कारण ठरणार आहे. आपण काय करतो, 40-50 रुपयाचा पुठ्ठा भेटतोय म्हणून पायावरती चिखल उडतोय तर तो चिखल उडू नये म्हणूनसाठी आपण पुठ्ठा लावतो. तर हा पुठ्ठा तुमच्या इंजिनलाच धोकादायक असणार आहे. आता हे इंजिनवरती तुम्ही पाहू शकता की चिखल आलेला आहे, चिखल आलेला आहे. आता हा चिखल देखील तुमच्या इंजिनला धोकादायक असू शकतो. हे जे ब्लॉक आहे ह्या ब्लॉकला आपल्याला पूर्ण मोकळा ठेवायचं आहे, जेणेकरून हवा लागून हा जो ब्लॉक आहे हा थंड राहील. म्हणजे काय होईल, तुमचं जे इंजिन आहे जास्त ओव्हरहीट होणार नाहीये आणि जर ओव्हरहीट झालं तर ते नक्कीच ऑइल जाळणार आहे. म्हणजे ऑइल खातो, जी बाईक म्हणतो आपण की ऑइल खाते, ऑइल जळतं, तर हे ऑइल जळण्याचे प्रकार आहेत ते कमी होणार आहेत. म्हणजे तुम्ही जर पुठ्ठा नाही लावला तर ह्या इंजिनला थंड होण्यासाठी हवा पाहिजे आणि ती जर हवा आपण ब्लॉक करून ठेवली तर नक्कीच तुम्हाला तो 40-50 रुपयाचा जो पुठ्ठा आहे तो नक्कीच धोक्यात टाकू शकतो. इंजिन तुमचं सीज होण्यापासून तो पुठ्ठा तुम्हाला वाचवू शकणार नाही. आपण चिखल पायावरती उडतोय म्हणूनसाठी हा पुठ्ठा नक्कीच लावू नये.
तर हा व्हिडिओ मी एवढ्यासाठी बनवला की लोक हे पुठ्ठा लावून घेतात आणि त्या इंजिनचं जे हवा लागण्याची जी जागा असते, आपण ती छोटासा एक बॉक्स बनवतो किंवा छोटासा काप करतो त्याला, तर हा करू नका. माझं एक एवढंच म्हणणं आहे की तुमच्या गाडीच्या जो इंजिनचं मायलेज आहे किंवा इंजिनचा परफॉर्मन्स आहे हा नक्कीच त्या पुठ्ठ्यामुळे कमी होत असतो. आणि बाईक जे आहे त्या बाईकचा जो हेड आहे किंवा जो ब्लॉक आहे तर त्या ब्लॉकला आपण वेळच्या वेळी क्लीन करत राहिलं पाहिजे. त्याच्यावरती चिखल लागला असेल, ग्रामीण भागांमध्ये लोक रानावनातमध्ये जाण्यासाठी गाडीचा वापर करतात तर चिखल वगैरे त्यामध्ये साठून राहतो. जे स्प्लेंडरचं इंजिन पाहिलं तर ते आडवं इंजिन असतं आणि त्याच्या खाली जो ब्लॉक आहे, ब्लॉकला जे खाचा असतात त्याच्यामध्ये चिखल अडकून बसतो. तर तो चिखल आपण वॉश करून घेतला पाहिजे. वेळच्या वेळी त्या गाडीला क्लिनिंगची गरज असते. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच माझ्या लक्षात ठेवा. आणि हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मिळतो तुम्हाला. तोपर्यंत जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक पण करा.